ठाकरे गटाकडून सातत्याने दिल्या जाणाऱ्या भूलथापांना कंटाळून अखेर दापोलीतील वावघर येथील शाखाप्रमुख श्रीयुत महेंद्र महाडिक यांनी आपल्या समर्थकांसह शिवसेनेत प्रवेश केला आहे. शिवसेना नेते सन्माननीय रामदासभाई कदम आणि दापोलीचे लोकप्रिय आमदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीमध्ये फणसू येथे हा पक्षप्रवेश संपन्न झाला. आपल्या गावात साधी स्ट्रीट लाईटची मागणी करत असलेल्या या ठाकरे गटाच्या शाखा प्रमुखांच्या पदरी मागील 10 वर्षांपासून केवळ निराशाच पडत होती. शिवाय विकासावर बोला, विकासावर बोला अशी सातत्याने विनंती करूनही ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजयराव कदम हे केवळ रामदासभाई कदम यांच्या विरोधात बोलण्यातच मग्न आहेत. त्यामुळे द्वेषाच्या राजकारणापेक्षा विकासाच्या राजकारणातच गावाचे भले होईल हा विचार करत श्रीयुत महेंद्र महाडिक हे शिवसेनेत दाखल झाले आहेत. ठाकरे गटाच्या कामकाजाबाबत त्यांनी मांडलेली ही कैफियत त्यांच्याच तोंडून ऐका.
मी महेंद्र महाडिक, गाव वावघर, उबाठाचा शाखा प्रमुख. आम्ही आज शिवसेनेत इकडे प्रवेश केला, ह्या कारणाने केला कारण आम्ही खूप सतावलं. एक 10 वर्ष वारंवार सांगत असलेली कामं आज 10 वर्षात एकही काम झालेलं नाही. आम्ही दादांकडे गेलो ऑफिसमध्ये दापोलीला, दादांकडे बसलो, दादांना फक्त सांगितलं की दादा आम्हाला एक छोटंसं काम आमचं एक पहिलं स्ट्रीट लाईटचं झालं पाहिजे, अशी 4 कामं दादांना दिली. दादा म्हणले स्ट्रीट लाईट उद्या लावून देतो, त्याने लगेचच्या लगेच इंजिनियर पाठवून दिला. आणि आम्ही या उबाठा पक्षामध्ये होतो तर आम्ही 10 वर्ष गेलो तर 10मधलं 10 लाईट नाही, आम्हाला एकही लाईट नाही मिळाली. आणि याने भूलतापा एवढ्या दिल्या, आजपर्यंत आम्ही अक्षरशः कंटाळून शेवटी दादांकडे गेलो आणि दादा बोलले अजून काय तुमची इच्छा आहे, तर आम्ही बोललो दादा आम्हाला एक रोड पाहिजे. दादा म्हणले रोड दिला, काय प्रॉब्लेम नाही, उद्याच्या उद्या तुम्ही लाईट घ्या. दुसऱ्या दिवशी इंजिनियर पाठवून लाईटचे अरेंजमेंट करून इंजिनियर येऊन सर्वे करून गेले, दादा ते पण देणार आहेत. तसंच दादा म्हणले तुमचे रोड देतो. विषय राहिला सभागृहाचा, साहेब म्हणले दादाने मला स्वतः आठवण करून दिली की तुम्हाला अजून काय हवी, सभागृह हवं का? म्हणलं हो हो मला साहेब सभागृह पण पाहिजे. दादा म्हणले तुम्हाला सभागृह पण दिला, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि आता दादानी खरोखर लाईटसारखा एक मोठा आमचा म्हणजे एकदम अंधार असलेला एक छोटीशी वाडी, एका साईडला वाडी होती, अंधार होता, तरी त्याच्यावर एवढा मोठा प्रकाश पडला. तर आम्ही खंबीरपणे एक 30-35 लोकं आहे, सगळे आमचे युवक आहेत, सगळे दादांच्या पाठी राहून 30-35 लोकं नाही आहे, त्याच्यासाठी मी या दादांकडून एक लेटर घेतलेला आहे की दादा मला आपल्या पक्षात काम करण्याची इच्छा आहे आणि ही काम करण्याची इच्छा असताना दादाने मला त्याच्यासाठी संघटकपद दिलं आणि 18 गावाचं आपल्या विभागाचं संघटकपद घेऊन मी आता खरोखर एवढं प्रचंड हे करणार आहे की दादा पण म्हटले पाहिजेत की कोणतरी माझ्याकडे आल्यानंतर मला कुठेतरी त्याचं चांगलं सहकार्य मिळालं आणि हमखास मिळणार हे अगदी पक्का वादा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जातीय आणि धार्मिक समीकरणे जुळवण्यापेक्षा केवळ विकासाच्या मुद्द्यावरच जनतेला एकत्र आणण्यात सध्या आमदार योगेशदादा कदम यशस्वी होताना पाहायला मिळत आहेत. याच विकासाच्या मुद्द्यावर दापोलीमधील आसूद येद्रेवाडी येथील ग्रामस्थांनी देखील शिवसेनेत प्रवेश केला आहे. आमदार योगेशदादा कदम यांच्या विकासाचा दृष्टिकोन हाच आपल्या मतदारसंघाची फार मोठी उपलब्धी असल्याचं मत इथल्याही ग्रामस्थांमधून व्यक्त होत आहे.
नमस्कार, माझं नाव कल्पेश कृष्ण जाधव. माझं गाव आसूद एद्रेवाडी. या गावातून मी दादांना भेटायला आलेलो आहे. खरं तर येण्यामागचं कारण असं की जो माझा रिक्षा व्यवसाय पण आहे, त्या रिक्षा व्यवसायाच्या माध्यमातून मी फिरत असतो गावोगावी. त्या गावोगावी फिरत असताना दादांचा जो विकास, कामांचा विकास आम्ही बघत असतो. त्या कामांना दादांबरोबर आमच्या वाडीचा खारीचा वाटा असावा या उद्देशाने आम्ही आज या ठिकाणी दादांना सहकार्य करण्याच्या हेतूने, आम्ही दादांबरोबर काम करण्याच्या हेतूने इथे आलेलो आहोत. तरी आम्हाला सर्व वाडीला दादांच्या सहकार्य मिळावं हीच अपेक्षा.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केवळ पक्षप्रवेशाचे सोहळे साजरे करून जनतेची दिशाभूल करू पाहणाऱ्या ठाकरे गटाची फसवेगिरी आता स्वतः जनताच पुढे येऊन उघड करताना पाहायला मिळते. याउलट पक्षप्रवेशाच्या माध्यमातून राजकारणाला केवळ करमणुकीचे माध्यम बनवण्यापेक्षा हेच राजकारण आपण आपल्या गावाच्या विकासाचे साधन बनवूया या आमदार योगेशदादा कदम यांच्या विचाराला आता जनतेचा देखील सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचं पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे आमदार योगेशदादा कदम यांच्या संयमी नेतृत्वाचं कौतुक हा विरोधकांमध्ये देखील चर्चेचा विषय ठरतोय. Prashant Kamble, dnanews, Dapoli.